11:24. या गाडीसाठी आपल्याला थोडा वेळ थांबावं लागलं. मित्रांनो, आपण मीडियम स्वीट दही घेतले, मटका दही, हे तुम्ही खाईन.
कसे तुला सांगून येते तू बोल ये म्हणून.
इलेलो काय तो
काल खय
घरी या वर्षी लहान दहीला वाढला बघ Ratnagiri आता. त्याच्यामुळेच फसला सगळा सारं video.
200 किंवा 400 किंवा 500 फार फार.
500 आपली कॅपॅसिटी तेवढी आहे ना.
मग 500च्या वर नाही जाऊ शकत ना.
कमाई नाही शटाची आणि उगाच आपले शूटिंग करता. आपल्याकडे तुका तुका दिला होता आणून ते का काय लवकर काढूक नाही जमला.
अरे मग तसं काय मेल्या काय सांगलं
तो वाट बघता खाली ते
चालले mumbai.
कोण अरे फिरतास काय?
तो काय तो बघ.
आपण kankavli बसस्थानकला आलेलो आहोत. आता रिक्षा पकडतोय मी आणि रोशन. मित्रांनो, आपण kankavli स्टेशनला पोचलेलो आहोत. आता रोशन साहेब आहेत ते आपले एक्सप्रेसचं तिकीट काढायला चालले आहेत. तिकीट काउंटर्स आहेत आणि वरती आपल्याला जायचं आहे. त्या साईडला बाथरूम्स आहेत.
9:45 झाले.
मित्रांनो, इथे एका साईडला एस्केलेटर आणि एका साईडला हे आहेत, स्टेअर्स आहेत. माणसं येऊन राहिली आहेत, दिवाची पब्लिक वाटतं. सर मित्रांनो, मी जयंत सारंग आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मी आहे प्लॅटफॉर्मवर, म्हणजेच आपल्या कणकवलीच्या पहिल्या प्लॅटफॉर्मवर आहे. कणकवलीचं हे बोर्ड आहे आणि पूर्ण हे स्टेशन आहे. इथपर्यंत पाठी डबे बिबे लागतात ट्रेनचे. तर आता माझ्यासोबत रोशन पण आहे, म्हणजे माझ्या चुलत आजोबांचा मुलगा, तिकडे बसला आहे तो. मी आपला असं जरा राऊंड मारायला. आता त्याने पण एक्सप्रेसचं तिकीट काढलं आहे आणि माझं काय कन्फर्म तिकीट आहे, त्याच्यामुळे तो माझ्यासोबतच बसेल. तर बघत राहा ट्रेनचा प्रवास, माझ्याकडून तुम्हाला काय दाखवता येईल ट्रेनमध्ये वगैरे कसं असतं काय. तर 3Eचं जो माझा M1 coach आहे, तर 3Eचं मी पहिल्यांदा तिकीट काढलं आहे, म्हणजे 3 टायरसारखंच असेल, पण सीट जरा असं त्याचे स्लीपर जे बोलतात ते जरा वेगळ्या क्वालिटीचे आहे. तर आता इंटरव्ह्यू तुम्हाला दिसेलच, मी दाखवेन तेव्हा, बघत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला भेटूया ट्रेनमध्ये. मित्रांनो, हे बघा दिवा आत्ता आली आहे. किती वाजले? 9:45 वाजले. दिवा गाडी आत्ता आली आहे बघा. मित्रांनो, ही LTD Sawantwadi आहे पॅसेंजर, जी स्पेशल गाडी सोडली होती आपल्या गणपतीला येणाऱ्या चाकरमान्यांसाठी. आता निघाली. आता साहेबांनी आपल्याला वडापाव घेतलेला आहे कणकवलीचा. थोडा हे आहे, गरम नाही आणि सोबत चहा पण आहे. आता खाऊया आपण वडापाव खाऊया.
काय मस्त आहे वडापाव, टेस्ट चांगली आहे. भाजी पण आतली शिजलेली आहे पूर्णपणे चांगल्या प्रकारे, त्यामुळे टेस्ट चांगली आहे. गरमागरम चहा कणकवलीची प्लॅटफॉर्मवरची चहा आहे. कॉमेडी video पण हसता video चालू केला. काय सांग, कशाला आलास तू गावी? कशाला आलाय?
गणपतीला ना.
कशाला आलास गणपती?
काय होळीला?
काय आज काय आहे? आता वाजले किती? 11:15 वाजले आणि kokan कन्या एक्सप्रेस बघा आत्ता येता. 9:30 तो टायमिंग आहे तिथं. लेट झाली, दीड दोन तास लेट आहे. आता आमची या सेकंड प्लॅटफॉर्मवर येणार आहे Mumbai Madgaon, sorry Madgaon Mumbai express, आपली mandaviexpress सेकंड प्लॅटफॉर्मवर येणार आहे. त्यामुळे आम्ही इकडे आलो.
तुमचं टायमिंग काय?
9:30चं आहे ना तिथं. हे बघा मित्रांनो, आपली गाडी येते mandaviexpress Madgaon CST. चला फायनली आलेली आहे. किती वाजले? 11:24. कोच आहे M1. चला मित्रांनो, हे बघा आपली साईड लोअर आहे, स्लीपर 3E बोलतात ना, ती साईड लोअर स्लीपर आपली इथे आहे. तर रोशन साहेबांना बोललं इथे बसा, कुठे जनरलमध्ये. तर बाहेरचा असा व्ह्यू दिसणार आता आपल्याला. मित्रांनो आपली गाडी निघालेली आहे, हे बघा. Bye bye Kankavli, bye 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 Kankavli. मित्रांनो बाय बाय kankavli. चला आता परत आपण 30 तारखेला भेटू. ट्रेनमध्ये आपण बसमध्ये भेटूया, मध्ये नाही पण बसमध्ये बघा भेटूया आपण. बघूया आता बस आहे की गाडी आहे ते बघा, ते नंतरची नंतर. आता ट्रेनचं काय काय व्ह्यू तुम्हाला दाखवता येतील ते बघा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर मित्रांनो हे बघा तिकडे चार्जिंगचं हे दिलेलं आहे, स्लॉट दिलेला आहे, वरती USBचं स्लॉट आहे. आणि वाईफला म्हणजे माझ्या बायकोला जो कलर आवडतो ते सीट्स आहेत. म्हणजे स्लीपरचा जो कलर आहे ना तो पर्पल कलर आहे. ओव्हरऑल मस्त आहे. 3 टायरपेक्षा म्हणजे बघायला गेलो तर 3चा म्हणजे जो कंपार्टमेंट असतो ना तो जरा वेगळाच आहे जरा. बाहेर बघा सीन असा बघायला भेटतो, असे स्लीपर आणि असा सीन बघायला भेटतो आहे बघा.
मला त्यांनी दिला तर ठीक आहे.
मित्रांनो kharepatan ला आता आली आहे, पण kharepatan स्टेशन नाही आहे तिचं, कारण की डायरेक्ट आता वैभववाडीनंतर राजापूर घेते ती, पण राजापूर काहीतरी kharepatan ला क्रॉसिंगला थांबली आहे. हे kharepatan स्टेशन आहे. मित्रांनो हे बघा ट्रेन येते आहे बघा. माझ्या मते आता ही असेल, नाही मालगाडी आहे.
वॉश बेसिंग आहे आणि इथे दोन टॉयलेट्स आहेत. एवढी जागा आहे इथे उभं राहण्यासाठी वगैरे. जर ACमध्ये तुम्हाला जर थंडी वाजत असेल तर इथे येऊन जरा थोडा टाइमपास करू शकता. आता आलं आपलं main station Rajapur road. Rajapur road आहे, सेकंड प्लॅटफॉर्म आले, पहिला प्लॅटफॉर्म त्या साईडला आहे. हे बघा, राजापूर रोड आहे बघा, राजापूर रोड आला आहे. म्हणून कसं आहे माहिती आहे, आता आज 23 तारीख, त्याच्यामुळे आज 24 तारीख, 24 तारीख मग आता राहिले 2 दिवस गणपतीसाठी. त्यामुळं आता कोण नसणार, सगळे गावीच असणार, मुंबईला पण जाणारच नसणार. त्याच्यामुळे गाडी खाली आहे. तिकडून जे madgaon वरून सुटणाऱ्या गाड्या सगळ्या खालीच आहेत. आता मी माझ्या डब्यात पण म्हणजे सीट बाय सीटच असेल, बाकी कोण नाही. जनरलमध्ये पण एवढी गर्दी नव्हती, मी कणकवलीला बघितलं. आता बघूया आता पुढचा प्रवास अजून कसा होतो, किती क्रॉसिंग भेटतात, काय भेटतात, बघत राहा व्हिडिओचा. या गाडीसाठी आपल्याला थोडा वेळ थांबावं लागलं, म्हणजे ही गाडी कोणती बघायला भेटेल आता बघा. दादर सावंतवाडी पॅसेंजर आहे, दादर सावंतवाडी. फायनली आपली गाडी राजापूरवरून निघालेली आहे. तर मित्रांनो, ही ट्रेन ना आपल्या madgaon वरून, आपलं गोवावरून निघते. गोवावरून निघाले की थिवीम वगैरे, सावंतवाडी, सगळं सिंधुदुर्ग, कुडाळ, नंतर kankavli, वैभववाडी, राजापूर, नंतर Ratnagiri वगैरे, आणि नंतर मग माणगाव, म्हणजे khed chiplun, माणगाव, असं ठाणा करत CST जाते. कारण की ह्या गाडीला जास्त वेटिंगवर ठेवत नाही, कारण की ही रिटर्न येते, परत रिटर्न हिला निघायचं असतं kokan कन्या म्हणून, जी रात्रीची बोलतात ना गाडी, ती गाडी हीच गाडी असते. ती CSTला जाते, लवकर पोचते आणि रात्री ती काहीतरी 12:30 काय 11:30 12 वाजता ती परत ठाण्याला येते. तर त्याच्यासाठी या गाडीला जास्त वेटिंगवर ठेवत नाही, पासिंग जास्त क्रॉसिंगवर ठेवत नाही. आता बघा 1-2 क्रॉसिंग भेटले, आता पुढे बघूया आता किती वाजता पोचते. आता 8:30चा टायमिंग आहे ठाण्याला, आता 8 वाजेपर्यंत दाखवलं आहे, बघूया 8:30ला पोचेल, त्याच्यात काही शंका नाही. मांडवीला वेटिंगवर जास्त ठेवत नाही, त्यामुळे बघत राहा video आणि व्हिडिओचा आनंद घ्या. मांडवीतलं म्हणजे आपलं mandaviexpressमधला M1 जो डबा आहे, 3E बोलतात, त्याचं हे बाथरूम आहे, टिश्यू टॉयलेट पेपर आहे, ते बेसिंग आहे, वॉश बेसिन, ही विंडो आहे आणि इंग्लिश टॉयलेट आहे इकडे. बघा जेट स्प्रे वगैरे दिलेलं आहे सगळं. एमर्जन्सीसाठी इथे बटन, पुश बटनसाठी दबा, म्हणजे तुम्ही अडकलात तर बटन प्रेस करू शकता.
भेलचं पण आहे. वा, एक नंबर, चांगलं आहे. चला मित्रांनो, आडवली स्टेशन आलं आहे. बघा स्टेशन. मित्रांनो, आपण मीडियम स्वीट दही घेतले, मटका दही. हे तुम्ही खाईन, तुम्हाला दाखवीन कशी आहे टेस्ट वगैरे. गाडी बघा मित्रांनो, पूर्ण खाली आहे. सीट्स अवेलेबल आहेत सगळे, म्हणजे M2 मधले आहेत. M1 तर पूर्ण भरलं आहे. M1 M2 जरा खाली आहे डबा. आता Ratnagiri ला बघूया, भरले तर भरले नाहीत. रोशन भावाने स्प्रेड केलेला आहे veg fried rice, chicken veg fried rice आणि शेजवान चटणी. चांगलं आहे मित्रांनो. रोज म्हणजे आपण रेग्युलर जसं चायनीज म्हणजे फ्राईड राईस खातो तसंच आहे सेम, काय बदल नाही त्याच्यात. आम्ही खाऊन घेतो, तोपर्यंत बाय. मित्रांनो, Ratnagiri स्टेशन आलं आहे, पण Ratnagiri स्टेशन आल्यावर खूप पाऊस पडायला स्टार्ट झाला आहे. खूप पाऊस पडतोय आणि इथे ऑपोजिटला जो फर्स्ट प्लॅटफॉर्म आहे ना, सेकंड आहे, सेकंड आहे, त्याचं काहीतरी काम चालू आहे. फुल जोराचा पाऊस चालू झाला आहे. मित्रांनो, chiplun आलं आहे, chiplun. आणि मी railway कडून, kokan railway कडून चहा घेतली, कॉफी घेतलेली आहे. बघा कॉफी. chiplun स्टेशन आलं आणि कॉफी.
मित्रांनो, मानगाव स्टेशनला आत्ता आली आणि आता निघाली आहे, पटकन निघाली, 2 मिनटं थांबली आणि 1.75 तास लेट आहोत आम्ही. 1.75 तास आम्ही लेट आहोत, कारण की मध्ये क्रॉसिंग खूप भेटले त्याच्यामुळे. आणि 5:10 पर्यंत इथे यायला पाहिजे होते, ते आता वाजले 6:45, म्हणजे मला ठाण्याला जायला 9 वाजतील I think. बघूया आता किती वाजतात, बघत राहा video आले. मित्रांनो, हे बघा, ते हे जे पिलर दिसतात ना, ते तिकडून ते त्या बघा तिकडून तो बायपास जो चालू होणार आहे ना, त्याचं मी तुम्हाला रोडवर अपडेट दिलेले बाय mumbai गोवा हायवे. मानगावचे पिलर आहेत ते अजूनपर्यंत काम का रखडलं तर ट्रेनमुळे, हे kokan railway मुळे. तर तिकडून तो बायपास करायचा तर इकडे पॅच घालायचा. आता त्यांचं काहीतरी प्लॅनिंग वेगळं आहे, बघूया. मित्रांनो, हा जो हे जे गाड्या दिसतात ना, हा जो रोड आहे ना mumbai गोवा हायवे आपला, हे बघा ही बस दिसते बघा, हे इंदापूरचे आहेत. इंदापूरचा पण बायपास बनवायचं ठरवलेलं होतं. तर mumbai गोवा हायवे त्या साईडला तो दिसतोय तो. तर मित्रांनो, panvel स्टेशन आपलं गेलेलं आहे. वाजले आहेत I think 8:45 वाजले. Panvel स्टेशन गेलेलं आहे, 1.75 तास लेट गाडी. आता ठाण्याला किती वाजतात माहीत नाही, 9:30 9:45 होतील, बघूया आता. 9:30 आता वेगात नेली पाहिजे तर 9:30 वाजता पोचेल. बघूया आता किती वेळ लावते. मित्रांनो, दिवा आलेला आहे. वाजलेत 9:20, 9:20 झाले आता. दिवा क्रॉस केलाय, थांबली नाही गाडी, नाही तर कधी कधी थांबते. भेटूया ठाण्यामध्ये.
तर मित्रांनो, video आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच video येत राहतील. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.